SMB News Channel and Print Media YouTube वाहिनीवर आपले स्वागत. अत्यंत लक्षवेधी बातम्या. घाटकोपर भटवाडी येथील लोकप्रिय माननीय nagarsevak श्री साई भक्त dipakbabahande यांची vibhagpramukh म्हणून निवड झाली. तसेच सकल maratha समाजाला खूप मदत केल्याबद्दल माननीय nagarsevak dipakbabahande यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अखिल भारतीय maratha महासंघचे श्री राजेश काकडे, घाटकोपर तालुका अध्यक्ष, श्री राहुल आहेर, घाटकोपर तालुका उपाध्यक्ष, श्री जनार्दन मामा, श्री संभाजी मराठे, श्री निलेश चव्हाण, श्री संतोष गव्हाणे आदी मान्यवर उपस्थित होते.
निवड झाली त्याच्याबद्दल. दुसरी गोष्ट, जरांगे पाटील ज्या टायमाला आझाद मैदानाला उपोषणाला होते, आरक्षणाचा विषय होता, त्या टायमाला सुद्धा बाबांनी आम्हाला पुरेपूर सहकार्य केलं. पाण्याच्या बाटल्या आम्हाला बाबांनी दिल्या. आमच्या समाज बांधवाबरोबर बाबांनी भरपूर काही सहकार्य केलं. याच्या वतीने आम्ही बाबांचा सत्कार करतो. बाबांचं खूप खूप धन्यवाद, आभार व्यक्त करतो.
ekmaratha.
ए अस्सी अस्सी घ्या, अस्सी अस्सी घ्या, अस्सी अस्सी घ्या. ए अस्सी अस्सी घ्या.
चालतंय चालतंय.